वारणा नदीच्या पुरामुळे बच्चे सावर्डे मांगले बंधारा दुसऱ्यांदा पाण्याखाली. बच्चे सावर्डे परिसरात पावसानं जोर धरला असून वारणा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. परिणामी सावर्डे मांगले येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. वारणा नदीवरील बच्चे सावर्डे मांगले हा बंधारा दुसऱ्यांदा पुराच्या पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या बंधाऱ्यावरून होणारी कोल्हापूर सांगली या दोन्ही जिल्ह्यातील वाहतूक बंद झाली आहे. यावर्षी मे महिन्यापासून अवकाळी वळीव पावसाचा जोर सुरू असून जूनपासून मान्सूनच्या संततधार पावसामुळं छोटे मोठे ओढे नाले ओसंडून वाहू लागले आहेत. त्याचा परिणाम म्हणून वारणा नदी पात्राबाहेर गेली आहे. नदीकाठची शेती, पिके व मळे पाण्याखाली गेले असून नुकसान होण्याची शक्यता वाढली आहे. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. बंधाऱ्यावर किंवा नदीपात्राजवळ जाणं टाळावं, जनावरं सुरक्षित स्थळी हलवावीत असं आवाहन करण्यात आलं आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, पन्हाळा.